धर्मवीर संभाजीराजे या महाराष्ट्राच्या बहुजनांच्या विचाराचा वारसा जपले ते शाहू फुले आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, राजमाता अहिल्यादेवी होळकर
त्यांचं बोलणं टेप झालं पाहिजे.
आणि ज्यांनी आरक्षणाची ठिणगी पेटवली ते कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांना मानाचा मुजरा. झोपलेल्या मराठ्याला जागे करण्याचं काम केलं. राज्यकर्त्यापासून बाजूला काढून स्वतःच्या लेकरासाठी कसं झटात असतंय ही ज्यांनी शिकवण दिली ती संघर्ष योद्धा मराठ्याचा पांडुरंग मनोज जरांगे पाटील यांना मानाचा मुजरा. माझ्याबरोबर आलेले मोहोळ तालुक्याचे ज्येष्ठ समन्वयक माननीय श्री संतोषजी गायकवाड साहेब, दुसरे समन्वयक श्रीरंग लाडे वकील साहेब, आमचे दुसरे सहकारी प्रमोदजी डोके, सगळ्यांची काय नावं घेणार नाही कारण इथं बसलेल्यामध्ये पन्नास टक्के माझी ओळखीची जाईल. शिवाजीराव, तुमचं नाही तर सगळ्या गावाचं अभिनंदन आहे की तुम्ही जसं ग्रामपंचायतला प्रचार करताय तसं इथल्या सगळ्या मराठ्याच्या लोकांनी मनोज जरांगे पाटील मोहोळ आल्यानंतर घरोघरी जाऊन प्रचार करून माणसं गाडीत घालून तिथं उतरून सभा पार पाडून घरापर्यंत पोच केली. त्याबद्दल सकल मराठ्याचं प्रथम सकल मराठा समाजाच्या वतीनं खंडाळी पापरी गावाचं प्रथम अभिनंदन. कारण तुम्ही एकदा जर पापरीच्या लोकांनी ठरवलं की ही कराच आहे तर ती करताय, तर पापरीच्या आणि या भागातल्या लोकांना माहित आहे शेतात काय पिकतंय ह्याच्यापेक्षा वाशीच्या मार्केटमध्ये काय विकतंय याची जाहिरात करण्याची कला ही तुमच्या गावाकडे आहे. त्यामुळे आम्ही काय लय सांगण्यासारखं फार मोठं नाही. मित्रांनो, उद्याच्या सात तारखेला सकाळी आपल्याला इदोळा निघायचं आहे. आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांच्या चौकात येतील राजे मनोज जरांगे पाटील, तिथनं रॅली छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकात शेवट होईल. रॅली फक्त एक ते दीड तास चालेल कारण प्रकृती फार नाजूक आहे. आपला संघर्ष योद्धा टिकला पाहिजे. आपल्याला एकत्र आणलेला आहे. आपण शेजारी भांडण झाल्यानंतर आपल्या भावाची बायको मिली तर आपण मराठा न जाणारी माणसं आहे. फक्त केवळ आणि केवळ मनोज जरांगे पाटलांना आपला इगो कमी केला आणि आपण आज एकत्र आहे. नाहीतर एकाचं तोंड तिकडं एकाचं तोंड इकडं, ही आता सिस्टीम बंद झालेली आहे. ही गेले दहा महिन्यातला रेकॉर्ड आहे. ही जर असंच आंदोलन चालू झालं इथनं पुढं आपले ते आपल्यात भांडणच व्हायची बंद होणार आहे की इतिहास शिकवत असणार आहे. म्हणून उद्याच्या सात तारखेला कुणीही ही शिवाजीरावच्या मुलाला आरक्षण मिळणार नाही किंवा इथं बसलेल्याचं आरक्षण नाही किंवा मनोज जरांगे पाटलाच्या एकट्या मुलाला आरक्षण नाही, तर इथं बसलेल्या शेवटच्या माणसाला सुद्धा मुलाला आरक्षण मिळायचं आहे आणि ती मिळवायचं आहे. यासाठी ही लढाई पश्चिम महाराष्ट्रात पहिल्यांदा राहिली. सोलापूर जिल्ह्याची आणि नाशिकची बैठक होती अकरा जिल्ह्याची, सांगली, सातारा, कोल्हापूर, नगर सगळी होती. तिथं जास्त रेस लागली की कुणाला द्यायची, तर मनोज दादा म्हणले प्रत्येक आंदोलनामध्ये मराठवाड्यानंतर जर आक्रमक आंदोलन कुठं असेल तर ती सोलापूर जिल्ह्यात आणि मोहोळ तालुक्यात आहे. त्यामुळं सोलापूर जिल्ह्याला मान दिलेला आपल्याला. आपण एकटे यायचं नाही, आपली काय लग्न झालं नाही ती काय, आपली बायका घेऊन यायचं, लेकरं घेऊन यायचं, आई बाप घेऊन यायचं. आज सगळ्यांनी ज्याला जर्सी येते त्यांना उद्या संध्याकाळ परवा दिवशी सकाळ सेट वैरण काढून ठेवायचे, कारण जर्सीचं स्पीड इकडे जादा आहे. त्यामुळं उद्या परवा दिवशी सकाळ सेट काढून ठेवायचं आणि उद्या दहा वाजता छत्रपती संभाजीराजेच्या चौकात उभा राहायचं. आपल्याला पन्नास टक्के आरक्षण का पाहिजे, कशासाठी पाहिजे, तर त्याला चॅलेंज नाही मित्रांनो. ही वरलं दहा टक्के आरक्षण म्हणजे उद्या पंचमी आल्यावर ना मंगळेच्या बाजारात नटवी असते ती पावडर लावणार आहे, हे तसं आपल्याला सरकारनं नटवलेलं. आपण कुठल्या पक्षाचं नाही, ना राष्ट्रवादी ना काँग्रेस ना भाजप ना शिवसेना, सत्ताधारी असू नाही तर विरोधक असो, आपल्याला जे आरक्षण देईल, आपल्याला जे कोण पाठ्यामध्ये देईल त्याच्या मागे आहे. मग ती कोण वैरी असू द्या, आपण त्याचं समर्थन करायचं आहे. म्हणून आपल्याला आपला नेता टिकवायचा आहे. आताच्या घडीला आपल्या लेकरा बाळासाठी झटणारा कुठल्याही पक्षाचा नेता नाही, ज्याला अकरा बाय पंधराची फुले कुचक्या पत्र्यात राहणाऱ्या मनोज जरांगे पाटील हे आपला मराठ्याचा नेता आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराजांनंतर अण्णासाहेब पाटलानंतर आरक्षणाची चळवळ टिकवली आणि आरक्षण मिळवून दिलं. मोहोळ तालुक्यात आपल्या वडदेगाव म्हणून गाव आहे, पन्नास वर्ष झालं एक सुद्धा पोलीस अधिकारी झाला नाही. अख्खं गाव कुणबीत बसलं. ती गाव म्हणलं आम्ही सगळं गाव येणार बायका लेकरासाठी. काय येणार आहे तर आम्ही कुठल्या पक्षाच्या नेत्याकडे बघून नाही, तर मनोज जरांगे पाटलामुळं आमच्या गावात एक पोरगा कार पोलीस झालेला आहे, याचा अभिमान आम्हाला आहे, म्हणून आम्ही येणार आहे. म्हणून तुम्ही सगळे यायचं आहे. आणि सगळे सोयरे कायदा का करायचा आहे, तर मला आरक्षण आहे कुणबीचा दाखला, तर मी लिहून द्यायचा शंभर रुपयाच्या स्टाम्पवर शिवाजी भोसले, अजित भोसले माझे नातेवाईक आहेत, माझ्या आत्याचा मुलगा आहे, माझ्या बहिणीचा नवरा आहे, म्हणून ती सगळे सोयरे कायदा करायचा आहे मित्रांनो. आता कुणबीचं कसं आहे, मला आरक्षण आहे पण माझ्या बायकोला नाही. राज्यकर्त्याचं दुखणं हीच आहे, छगन भुजबळची खंत हीच आहे. जर ह्यांना ओबीसी मधलं आरक्षण मिळालं तर ही आरक्षण नोकरीचं घेते ती, शैक्षणिक आरक्षण घेते ती, पण राजकारणाचं सुद्धा आरक्षण घेते ती. येडा आहे नाशिकचं, त्याला अक्कल नाही. अरे मराठ्याला कधीच राजकारणाची गरज नाही आरक्षणाची. आम्हाला समाजात आमच्या लोकाला, आता मला दहा एकर जमीन आहे, आम्ही चौघ जण भाऊ आहे, तर आम्हाला अडीच अडीच एकर जमीन आले, मला दोन मुलं आहेत, त्या दोन मुलाला सव्वा सव्वा एकर जमीन इथे आहे, त्यांना नोकरीची गरज आहे आणि ती कुणबीमध्ये आणि ओबीसी मध्ये आरक्षणाची गरज आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. ही कुणाच्या घरचा कार्यक्रम नाही, ही खरं तर आम्ही इथं जे आलोय फक्त तुम्ही आम्हाला चळवळीत फार मोठं योगदान आहे. काय काय राज्यकर्त्याला तुमच्या गावामुळं लोकसभेला शिवाजीराव फिराजी पंचायत झाली, कारण फक्त आणि फक्त या पापरीने एवढा कालवा केला त्या माणसाचा की त्याला तालुक्यात नव्ह जिल्ह्यात कुठल्या व्यासपीठावर घेतलं नाही त्या पक्षानं. ए बाबा तू येऊन म्हणली मराठी लोक आम्हाला मतं टाकत नाही. ही ताकद आहे तुमच्या पापरीच्या लोकांची. ही एका पापरीनं घडवून दिलं, एकशे चार गावानं दाखवून दिलं की पापरी जर घडवू शकते तर मोहोळ तालुक्यातलं कोताळ घडवू शकताय, मोहोळ शहर घडवू शकताय. म्हणून मोकल्याला मराठा चळवळीला कसा जागा करायचा ही पापरीच्या लोकांकडून आदर्श घेतलाय. त्यातल्या त्या जास्तीत जास्त लोकांनी आपल्याला सोलापूरला जायचं आहे, शिस्तीत जायचं आहे. तिकडून बाळ्या कुठे गेला तर बाळ्याच्या अलीकडे आपल्याला पार्किंगची व्यवस्था आहे. तिकडून मंगळवेढा रोडने गेला तर तिथं मर्यादा चौकीत व्यवस्था केलेली आहे. जाताना आपल्या घरनं चार चार भाकरी चपात्या बागवून द्या, काही अडचण नाही, पाण्याची अडचण येणार नाही, लोक भरपूर येणार आहेत. एखाद्याला जेवण नाही मिळालं, इतर जातीची जर मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल, आपल्या बरोबर येत असेल तर आपल्या खिशातलं पेट्रोलला पैसे द्या आणि त्याला पुढे घालून घ्या, कारण हा बहुजनाचा नेता कोण असेल तर मनोज जरांगे पाटील नेता आपला. मित्रांनो, ही शैक्षणिक क्षेत्रामध्ये मुलीचं शिक्षण मोफत हे फक्त जी आर मराठ्याच्या मुलीसाठी काढला होता सरकारने, मराठ्याच्या मुलीसाठी. तर त्या मिनिस्टरना फोन केला तर ते आम्ही एका मराठ्याच्या मुलीसाठी काढतो. तर मनोज जरांगे पाटलासारखा एवढा दिलदार माणूस मराठ्याचा आहे, तसं नाही म्हणला. गावगाड्यामध्ये सगळा मराठा ही प्रस्थापित आहे, पण आता विस्थापित झालेला आहे मला. मग त्यांच्या अंडरखाली काम करणारे माळी, कोळी, धनगर, महार, माळ, चांभार, कुष्टी यांच्या सुद्धा मुलीला मोफत शिक्षण मिळावं ही डोकं फक्त मनोज जरांगे पाटलाचं आहे, सरकारचं नाही. सगळ्यांच्या जातीच्या मुलीला जर मोफत आज शिक्षण मिळालं असेल तर ते मनोज जरांगे पाटलामुळे मिळालेलं आहे. ही आपला आपली देण्याची दानत आहे, म्हणून आम्हाला आरक्षण पाहिजे. मित्रांनो, उद्याच्या सात तारखेला सर्व शक्तींना एकत्र येऊन मराठा काय असतोय ही सरकारला आणि विरोधी पक्षातल्या लोकांना दाखवून द्यायचं आहे की मराठ्यानं एक बार ठरवलं की तुमच्या चारी चित्त मुंड्या केल्याशिवाय मराठा सोडणार नाही. आणि उद्याच्या सात तारखेला सर्व जाती धर्मातल्या लोकांना कोणाला सुद्धा आपण त्रास करत नाही. आम्हाला ती सांगोला तालुक्यातलं की येडं उठले बोकडाने माजलेलं हाके, त्याला जरा सुद्धा अक्कल नाही. धनगर आरक्षण एस टी मधलं आरक्षण, केंद्राने द्यायचं आरक्षण, आणि आम्ही आरक्षण मागतोय ते पन्नास टक्क्याच्या आतनं मागतोय ओबीसी मध्ये. ती म्हणते ओबीसीला धक्का लागतो. तुझा मेंदू गुडघ्यात आहे, ती काही चुकीचं नाही. हा, आणि प्रसाद लाड, नारायण राणे ही क्रॉस वोटिंग मराठीची, ती ओरिजिनल मराठी नाही, ती मराठीची ओरिजिनल इथं बसलेली सगळी. हा, ही मराठी.
कारण त्यांना छापलेल्या नोटा आणि त्यांच्या बायका लेकरा जेलमध्ये जातील म्हणून त्यांना बोलावं लागते. इथं बसलेल्या एकाला सुद्धा कुठे जेलमध्ये जावं लागत नाही. तर ह्यांच्या हृदयात आणि ह्यांच्या श्वासामध्ये मनोज जरांगे पाटलाचा स्वाभिमान आहे म्हणून इथे ही सगळे आलेले आहेत. माझी अपेक्षा आहे पापरीकरांकडून शिवाजीराव जास्तीत जास्त लोक येतील आणि ती स्वाभी तुम्ही मोहोळच्या सभेत तुम्ही दाखवलंय की पापरी कधीच कमी पडत नाही. मी तर म्हणतोय मोहोळपेक्षा जादा लोक येणार आहेत, कारण तुमच्या गावात चळवळ ही जिवंत आहे मराठ्याची, राजकीय पक्षाची चळवळ नाही. राजकीय गड तुम्ही सगळ्यांनी बाजूला ठेवले आणि मराठा चळवळ जिवंत ठेवले. सकल मराठ्याच्या वतीनं प्रथम तुमचा अभिनंदन आणि आभार. जसं मोहोळला आलं तसं सोलापूरला सुद्धा एकजुटीने यावं अशा अपेक्षा व्यक्त करतो आणि संयोजकांना मला बोलण्याची संधी दिली त्या संयोजकाचा मनापासून आभार मानतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.